नमस्कार मित्रांनो, मायबाप सरकार, आम्ही जगावे की मरावे? दुष्काळ, अवकाळीची मदत, pik vimयाचा पंचवीस टक्के अग्रिमही मिळेना. चोपन्न लाख शेतकरी मदतीच्या प्रतीक्षेत. दुष्काळ, अवकाळी, शेतमालांचे गडगडलेले दर, कांदा निर्यात बंदी अशा संकटाने बळीराजा हतबल झालाय. अशा चिंताजनक परिस्थितीत राज्यातील दुष्काळ जाहीर झालेल्या चाळीस तालुक्यांमधील अंदाजे बेचाळीस लाख शेतकऱ्यांना काहीच मदत मिळालेली नाही. दुसरीकडे पाच लाखांवर शेतकऱ्यांना pik vimयाचा पंचवीस टक्के अग्रिमही तर अवकाळीने बाधित झालेल्या अंदाजे साडेसात लाख शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देखील मिळालेली नाही. पावसाळ्यात सोलापूर जिल्ह्यासह राज्यातील चाळीस तालुक्यांमध्ये सरासरीच्या तुलनेत पन्नास टक्के सुद्धा पाऊस झाला नाही. केंद्र सरकारच्या निकषांनुसार झालेल्या सॅटेलाइट सर्वेत सोलापूर जिल्ह्यातील सांगोला, माढा, माळशिरस, करमाळा व बार्शी या पाच तालुक्यांसह चाळीस तालुक्यांमध्ये दुष्काळ जाहीर झाला. केंद्रीय पथकाने पाहणी देखील केली, मात्र एकाही शेतकऱ्याला दुष्काळाची मदत मिळालेली नाही. तत्पूर्वी सोलापूरसह राज्यातील एकोणीस जिल्ह्यांमध्ये अवकाळीचा तडाखा बसला. त्यात पाच लाख हेक्टरवरील पिकांचे मोठे नुकसान झाले. सोलापूर जिल्ह्यातील एकोणपन्नास हजार शेतकऱ्यांसाठी एकोणसाठ कोटी पंधरा लाखाची मदत मिळावी असा प्रस्ताव जिल्हाधिकारी कार्यालयाने राज्य सरकारला सादर केला, पण अजूनही कोणा राज्यातील कोणालाच अवकाळीची भरपाई मिळालेली नाही. पीक विम्यापोटी दुष्काळाने बाधित शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिम मिळावा अशी अधिसूचना जिल्हाधिकाऱ्यांनी काढून तीन महिने झाले, तरी देखील सोलापूर जिल्ह्यातील अडुसष्ट हजार शेतकरी मदतीच्या प्रतीक्षेतच असल्याचे कृषी विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सकाळशी बोलताना सांगितले. तरी कांदा निर्यात बंदीचा निर्णय. पावसाळ्यात समाधानकारक पाऊस झाला नाही. धरणांसह मध्यम व लघु प्रकल्पांचा साठा तळाशी जमिनीची पाणी पातळी एक मीटरने खालावली. शेतमालाला समाधानकारक दर नाही. ऊसाची एकरकमी एफ आर पी मिळत नाही. गतवर्षीच्या तुलनेत बारा टक्क्यांनी शेतकरी आत्महत्या वाढल्याची स्थिती. चाळीस तालुक्यांसह एक हजार एकवीस महसूल मंडळांमध्ये दुष्काळ जाहीर करून दोन महिने झाले, तरी सुद्धा ना चाळीस तालुक्यांमधील बाधित शेतकऱ्यांना दमडीची मदत मिळाली, ना उर्वरित महसूल मंडळामधील शेतकऱ्यांच्या मुलांची फी माफी झाली. अवकाळीचा सोलापूरसह राज्यातील पाच लाख हेक्टरला तडाखा बसला.
तातडीने पंचनामे करून बाधित शेतकऱ्यांच्या मदतीचे प्रस्ताव शासनाकडे पाठवले. मात्र एकाही शेतकऱ्याला मदत मिळाली नाही. पावसाळ्यात एकवीस दिवसांचा खंड पडल्याने सोलापूरसह वीस जिल्हाधिकाऱ्यांनी अधिसूचना काढून शेतकऱ्यांना पीक विम्यापोटी पंचवीस टक्के अग्रिम देण्याचे आदेश दिले. तरी सुद्धा सोलापूर जिल्ह्यातील अडुसष्ट हजार शेतकऱ्यांना तीस पॉईंट पन्नास कोटी मिळालेच नाही. दुष्काळी परिस्थितीमुळे सध्या मागील शेती कर्जाची वसुली थांबलेली आहे. या पार्श्वभूमीवर बँकांनी रब्बीच्या कर्जवाटपात हात आखडता घेतल्याची सोलापूरसह राज्यभरात स्थिती. सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांची स्थिती. दुष्काळी मदतीची प्रतीक्षा एक्केचाळीस पॉईंट त्र्याहत्तर लाख शेतकरी, अवकाळीने बाधित शेतकरी सात पॉईंट एकोणपन्नास लाख, पीक विम्याचा अग्रिम न मिळालेले चार पॉईंट त्र्याऐंशी लाख, मदतीच्या प्रतीक्षेतील एकूण शेतकरी चोपन्न लाख चोपन्न पॉईंट झिरो पाच लाख. अशीच नवनवीन माहिती मिळवणे कामी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावे ही नम्र विनंती. धन्यवाद.